नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की या ठिकाणी तुरीच्या पहिल्या फवारणीला इमामॅक्टिन घेत आहोत. त्याचबरोबर आपण महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल हे या ठिकाणी घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे तुरीचं एकरी दहा ते अकरा क्विंटल उत्पादन सोयाबीनमध्ये मागील वर्षी घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये योग्य ते फवारणी नियोजन करणं महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये आपण यावर्षी थोडा बदल करत असताना या ठिकाणी फ्लाव फ्लॉवरिंग स्पेशल हे पहिल्या फवारणीमध्ये घेत आहोत. तर याच्यामध्ये बघू शकता N P K plus sulphur देखील आहे आणि याच्यामुळं आपल्याला यापैकी चांगला फायदा या ठिकाणी होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे योग्य पद्धतीनं जर नियोजन करायचं असेल तर फवारणी ही अत्यंत महत्त्वाची आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये आपण दुसऱ्या प्लॉटला चिलेटेड झिंक प्लस बारा एक्स झिरो हे या ठिकाणी घेत आहोत. त्याचबरोबर आपण ॲमिनोबेस कंटेन कंटेन असलेलं या ठिकाणी टॉनिक देखील घेऊ शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बारा एकसष्ट प्लस चिलेटेड झिंक हे या ठिकाणी दुसऱ्या प्लॉटमध्ये घेत आहोत व पहिल्या प्लॉटमध्ये आपण हे या ठिकाणी इमामॅक्टिन प्लस फ्लॉवरिंग स्पेशल हे या ठिकाणी घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत बुरशीनाशकचा वापर करत असताना आपण वेगवेगळी बुरशीनाशकं जी आहेत त्यापैकी एक बुरशीनाशक आपण घेऊ शकतो. साप असेल, या ठिकाणी एम पंचेचाळीस असेल, ब्ल्यू कॉपर असेल, असे चांगल्या दर्जाची बुरशीनाशक आपण या ठिकाणी घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही आपली पहिली फवारणी आहे आणि सध्या कळी अवस्था आपल्या पिकामध्ये आहे. बघू शकता अशा प्रकारे कळी धारणा ही झालेली आहे आणि आपण आता या ठिकाणी पहिली फवारणी करत आहोत. पहिल्या फवारणीनंतर या अवस्थेमध्ये आपण आता वापसा कंडिशन आपल्या बऱ्यापैकी प्लॉटमध्ये आहे, त्यामुळं पाणी देणार आहोत आणि पाणी हलकं पाणी देऊन हे या ठिकाणी आपण नंतर शेवटी ज्या वेळेस फुलाचं कन्वर्जन शेंगामध्ये होईल त्यावेळेसच दुसरं पाणी देणार आहोत. त्यामुळं या अवस्थेमध्ये पाणी देणं महत्त्वाचं आहे. ज्यांची वापसा कंडिशन आहे व फुलामध्ये ताण पडण्याची शक्यता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपल्याला आत्ताच्या कळी अवस्थेमध्ये पाणी देऊन ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण की फुलामध्ये आपल्याला पाण्याचा ताण पडू नये व फुलामध्ये पाणी देण्याची आवश्यकता पडू नये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नियोजन करत असताना पाणी नियोजनाबरोबरच फवारणी नियोजनही योग्य वेळी करा. यावरच आपलं तुरीचं एकरी उत्पादन हे अवलंबून आहे. आणि यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळं बऱ्याचशा भागामध्ये तूर ही या ठिकाणी बुरशीमुळं उधळत आहे, उंबळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी झाडं तुरीची नष्ट झालेली आहेत त्याला आता काहीही करून उपयोग नाही. आपण काही प्लॉटमध्ये या ठिकाणी ट्रायकोडर्माची ड्रिंचिंग केलेली होती आणि आपल्या काही क्षेत्रामध्ये पाणी साचल्यामुळं तिथं देखील आपलं तुरीचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे तूर नष्ट झालेली आहे, परंतु राहिलेल्या प्लॉटला आपण आता अशा प्रकारे फवारणी करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. मागील वर्षीचे आपण तूर सोयाबीनमध्ये जे एकरी चांगल्या पद्धतीने उत्पादन घेतलं होतं त्याचे देखील नियोजनाचे व्हिडिओ आहेत, ते संपूर्ण बघू शकता. धन्यवाद.